शैक्षणिक सहलीवरून परतणाऱ्या विद्यार्थ्यांच्या स्कूल बसला भरधाव कारने जोरदार धडक दिल्याची घटना बावीस डिसेंबरच्या मध्यरात्री घडली. या अपघातामध्ये मोहम्मद मुसब अब्दुल जाबीर, राहणार जळगाव जामोद यांचा जागीच मृत्यू झाला. मृतक बससमोर उभे राहून इंजिनमध्ये पाणी टाकत असताना नांदुरा मोताळा मार्गावरील मोताळा शहरानजीक ही दुर्दैवी घटना घडली. जळगाव जामोद येथे देशमुख हे खाजगी शिकवणी वर्ग चालवितात. आपल्या शिकवणी वर्गातील विद्यार्थ्यांना घेऊन रविवारी सकाळी ते शैक्षणिक सहल घेऊन छत्रपती संभाजीनगर येथे गेले होते. या सहलीनिमित्ताने त्यांनी सोबत आपला बी एस पाटील कॉलेजमधील लिपिक मित्र मोहम्मद मुसब अब्दुल जाबीर यालाही नेले होते. रात्री उशिरा जळगाव जामोदकडे परत येत असताना स्कूल बसचे इंजिन गरम झाले. त्यामुळे मोताळा नांदुरा रोडवरील विद्युत सबस्टेशन समोर त्यांनी बस थांबविली. तेव्हा मुसब अब्दुल जाबीर खाली उतरून इंजिनमध्ये पाणी टाकत असताना समोरून भरधाव आलेल्या कारने स्कूल बसला जोरदार धडक दिली. या अपघातात मोहम्मद मुसब याला गंभीर दुखापत झाली. त्याला तात्काळ मोताळा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी मृत्यू घोषित केले. या प्रकरणी बोराखेडी पोलीस ठाण्यात कार चालक अखिलेश विजय चौधरी, राहणार नांदुरा याच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या भीषण अपघातात दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.